तेरवाडातील राष्ट्रीय महिला कुस्तीपटू गौरी पुजारी यांचे दुःखद निधन. आकस्मिक निधनाने तेरवाड कुरुंदवाड परिसरात शोककळा. तेरवाड तालुका शिरोळ येथील राष्ट्रीय पातळीवरील महिला कुस्तीपटू गौरी उर्फ विनया सुभाष पुजारी वय 24 वर्ष यांचे आकस्मिक निधन झाले. राष्ट्रीय पातळीवरील कुस्तीपटू म्हणून त्यांचे नाव गाजले होते. त्यांच्या जाण्याने कुस्ती क्षेत्रात मोठी हानी झाली असल्याचे मत अनेक कुस्ती क्षेत्रातील जाणकारांनी व्यक्त केले.
गौरी पुजारी प्रतिकूल परिस्थितीवर मात करत कुस्तीपटू होण्याचं स्वप्न बाळगून कुस्ती क्षेत्रामध्ये मोठी भरारी मारली होती. त्यांचे प्राथमिक शिक्षण तेरवाड येथील जिल्हा परिषद शाळेत व माध्यमिक शिक्षण कुरुंदवाड येथे झाले होते. कुस्तीचे बाळकडू त्यांना घरातूनच मिळालं होतं. गौरी पुजारीने All India Championship, Mysore Kesari, Maharashtra Championship, बहुचर्चित आमिर खान यांच्या दंगल फिल्ममध्ये कुस्तीपटू म्हणून त्यांचा सहभाग होता. महाराष्ट्र राज्य कुस्ती परिषद या ठिकाणी ती सराव करत होती. नॅशनल इन्स्टिट्यूट स्पोर्ट्स पंजाब येथील पटियालामध्ये कुस्ती कोच म्हणून तिची निवड झाली होती. अल्पावधीतच कुस्ती क्षेत्रामध्ये भरारी मारलेल्या गौरीच्या जाण्याने तेरवाड व कुरुंदवाड परिसरातील कुस्ती क्षेत्रामध्ये पोकळी निर्माण झाली आहे. तेरवाड येथे शुक्रवारी 21 जून रोजी सकाळी 9 वाजता अंत्यसंस्कार करण्यात आले. याप्रसंगी राजकीय, शैक्षणिक व कुस्ती क्रीडा क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, तेरवाड. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.